आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने जालना शहरातील स्वातंत्र्यवीर सावरकर नगरात विजयादशमी आणि शस्त्रपूजन उत्सव साजरा करण्यात आला. यानिमित्त शहरातून पथसंचलनही करण्यात आले. जुन्या जालन्यातील स्वयंवर मंगल कार्यालयापासून निघालेले हे पथसंचलन श्रीराम मंदिर, Saraswati colony, bank colony, विद्युत कॉलनी आणि सचकर कॉम्प्लेक्स मार्गे पुन्हा स्वयंवर मंगल कार्यालयात येऊन विसर्जित झाले. विसर्जित होण्यापूर्वी इथे प्रमुख अतिथींनी, मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यामध्ये प्रमुख अतिथी होते पाटेकर ट्रेडर्सचे विष्णू पाटेकर आणि विभाग प्रमुख उद्धव बडे यांच्यासह नगर कार्यवाह कार्तिक डोंगरे आणि शहर संघटक नितीन अग्रवाल यांचीही उपस्थिती होती. या कार्यक्रमाला महिला, तरुणी आणि अन्य नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कुटुंब प्रबोधन, पर्यावरण, सामाजिक समरसता, नागरिक कर्तव्य, स्वबोध असं पंचपरिवर्तनावर हे सर्व मार्गदर्शन करण्यात आलं. पाहूयात प्रमुख अतिथींनी काय मार्गदर्शन केले.
काही काळ असा असतो की आपण निराश होतो की सगळीकडे असत्याचाच विजय चालला आहे, सगळीकडे वाईटच घटना घडत आहेत, परंतु आपण नाराज होण्याचं कारण नाही, तर आपण संघटित झालं पाहिजे आणि संघटित होऊन असत्यावर आपण सहज विजय मिळवू शकतो. हा दिवस तसा म्हटलं तर शस्त्रपूजनाचा दिवस आहे. हिंदू धर्मामध्ये शस्त्र हे का उचललं जातं याचं मगाशी सांगितलं सूत्रसंचालन करणाऱ्यांनी की शस्त्र त्यावेळेस उचलायचं, शस्त्र शस्त्र आपल्याकडे जे शस्त्र आहे ते धाक दाखवण्यासाठी नाही, कुणावर अन्याय करण्यासाठी नाही, तर जेव्हा असत्य वाढीस लागेल, जेव्हा अयोग्य गोष्टींची वाढ मोठ्या प्रमाणात होईल, त्यावेळेस सत्याची, धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी आपल्याला शस्त्र हातात घ्यावं लागतं. दुसरा एक याला संदर्भ असा आहे की प्राचीन काळी वेगवेगळे राजे सीमोल्लंघ सीमोल्लंघनासाठी जायचे, म्हणजे सीमा उल्लंघून पुढे जावं लागायचं, म्हणजे आपल्या राज्याची सीमा ते वाढवायची, आपलं राज्य मोठं करायचं हा दिवस होता. या दिवशी मग विजय मिळवून विजया दिवशी विजयादशमीला ते विजय मिळवून परत यायचे. म्हणून आजही आपण शिलांगण असं ग्रामीण भागामध्ये त्याला आपण म्हणतो, तर आपण लांब कुठेतरी देवाचं दर्शन वगैरे घेऊन येतो, तर ती परंपरा आजही आहे. म्हणजे या दोन्ही दृष्टीने शस्त्रपूजनाचं महत्त्व आहे. मग या स्वारीला जाण्याच्या अगोदर सर्व शस्त्र नीट केले जायचे, त्यांचं पूजन केलं जायचं आणि वाईट शक्तींना उत्तर देण्यासाठी सुद्धा शस्त्र उचलण्याचा हा दिवस आहे.
डॉक्टरांनी संघाची स्थापना करण्यामागे एक महत्त्वाचं कारण होतं की त्या काळामध्ये या ठिकाणचा भूमिपुत्र असणारा हिंदू याच्यावर अन्यान्वित अत्याचार होत होते आणि हे डॉक्टरजींनाच्या लक्षात आलं की इथं बहुसंख्य असणारा हा हिंदू हा एवढा पतित दुबळा का झालेला आहे, याच्यावर एवढे अन्याय होते तरी हा पेटून उठत का नाही. म्हणून डॉक्टरजींनी डॉक्टरजींच्या असं लक्षात आलं की जोपर्यंत हिंदू एक होत नाही तोपर्यंत हिंदूचं सामर्थ्य वाढणार नाही आणि तोपर्यंत याच्यावर होणारे अन्याय अत्याचार थांबणार नाहीत. म्हणून डॉक्टरजींनी संघाची स्थापना केली आणि संघाची स्थापना करून प्रत्येक स्वयंसेवक जोडत गेले आणि एक छोटीशी शाखा डॉक्टरांनी नागपूरमध्ये सुरू केली होती. त्या शाखेचं आज मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे.
मला जो प्रभावित करणारा घटक आहे तो संघाच्या सगळेच गोष्टी चांगल्या आहेत, परंतु मला जे अनुभवलं आणि ज्या गोष्टीचा समाजासाठी, देशासाठी नव्हे जगासाठी उपयोग होईल जर आपण सगळे शिस्तीत राहिलो तर. दुसरी गोष्ट अशी आहे की हे सगळं करत असताना, वैयक्तिक जीवन शिस्तीत जगत असताना आपण दुसऱ्याच्या पण कामी यायला पाहिजे. स्वतःसाठी तर कोणी जगू शकतं, तर समाजातले जे जे घटक आहेत त्या घटकासाठी आपण चांगलं काय करू शकतो हा सदैव प्रयत्न करत राहावं अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे. काय होतं, तुमची ही जर शिस्त जगाला जर कळाली नव्हे म्हणजे मग कुठल्याही माणसाला जर कळाली तर तो ते अनुकरण करण्याचा प्रयत्न करेल. जर घरात आपण आईवडिलाचं दर्शन घेतलं तर मला नाही वाटत कोणत्या मुलाला शिकवायची गरज आहे की तू वडिलाचं दर्शन घे म्हणून. आपणच घेतलं नाही तर ते घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, बरोबर आहे. मग आता काल आमची चर्चा झाली, लहान मुलगा रडतोय, आई त्याच्या हातामध्ये मोबाईल देते आणि ती तिच्या कामात जाते. तो मोबाईलमध्ये काय बघतो हे त्यांना माहीत नाही, तो मुलगा काय खातो त्याची चव पण त्याला कळत नाही. बऱ्याच लोकांना आळणी खरड जे म्हणतो ना आपण ते सुद्धा कळत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी जर शिस्तीत राहिलं तर बऱ्याच गोष्टीचा स्वतःसाठी उपयोग होईल, समाजासाठी उपयोग होईल, देशासाठी उपयोग होईल आणि जगासाठी पण उपयोग होईल. तर ह्या सगळ्या गोष्टीतून संघ त्याच्यावरती काम करत आहे. संघाने इथून पुढेही त्याच्यावर काम करणार आहे. संघाचे उद्दिष्ट ध्येय इतके मोठे आहेत की आपण जर सगळ्यांना त्याला हातभार लावला तर एक दिवस आपण जे ऐकतो की भारत हा जगात महासत्ता होणार आहे, आधिसत्ता होणार आहे, तो होणार आहे हे भाकीत नाही आहे. ह्या सगळ्या घटकांना जर आपण प्रयत्न केले तर माझा आत्मविश्वास आहे की शंभर टक्के आपण ते लक्ष जे आहे आपलं तर ते आपण गाठू शकतो, याच्यात तिळमात्र शंका नाही.